नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉइंटमध्ये. आज आपण बघणार आहोत बोटनेक ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग. म्हणजे ज्या कोणी मैत्रिणींनी पेपर कटिंग घेतलेले आहेत तर पेपर कटिंगवरून बोटनेक ब्लाऊजची कटिंग किंवा स्टिचिंग कशी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ज्या मैत्रिणींनी पेपर कटिंग घेतलेले नसतील पण स्वतः त्या जर का पॅटर्न काढत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह ठरणार आहे. हा ब्लाऊज फिटिंगलाही छान बसलेला आहे आणि इथली फिटिंग जर बघणार ना तर अंगाला चिपकून असा छान बसलेला आहे. याचा पाठीमागच्या बाजूचा लुक तुम्हाला दाखवते. अशी पाठीमागच्या बाजूला बोटनेक घेतलेला आहे आणि अशी डिझाईन बनवलेली आहे. इथं तुम्ही बघू शकता मस्त अशी याची फिटिंग आलेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे अस्तर घेतलेला आहे 80 सेंटीमीटर. हा आहे ब्लाऊज पीस आणि हा बोटनेकचा पॅटर्न आहे. हा 36 साईजचा पॅटर्न आहे. पाठीमागच्या बाजूला असे डिझाईनचं मार्किंग करून दिलेलं आहे. तुम्ही हीच डिझाईन घेतली पाहिजे असं काही नाही, इथं दुसरी डिझाईन घेतली तरी सुद्धा चालते. आणि पुढच्या बाजूला प्रिन्सेसचा पार्ट असणार आहे आणि ही आहे बाही. सेम ह्याच पद्धतीने आपल्याकडे 28 साईज पासून 42 साईज पर्यंतचे बोटनेकचे पेपर कटिंग आहेत आणि पुढील बाजूला डीप नेक आहे, शिवाय प्रिन्सेसचा पार्ट आहे. पाठीमागच्या बाजूला सर्व मापे लिहून दिलेली असतात. ज्या कोणी मैत्रिणींना असे पेपर कटिंग पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. आता बघा, अस्तर हा 4 फोल्ड करून घेतला. त्यानंतर इथं मला बाही पाहिजे आहे 4.5 इंचाची, म्हणून मी 5.5 इंचावर एक मार्किंग करून घेतलं आणि बाहीचा जो पॅटर्न आहे ना तो आहे तसाच्या तसा मी इथं ड्रॉ करून घेत आहे. आता बघा, ह्या बाजूला आपल्याला कापड कमी आलेलं आहे अस्तर, तर इथं जॉईंट द्यायचा का, तर नाही, मी इथं जॉईंट नाही देणार आहे, तर वेगळ्या पद्धतीने तुम्हाला शिलाई करून दाखवणार आहे. पुढील बाजूला खोल शेपची आपल्याला ही मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मार्किंग प्रमाणे इथं हे कटिंग करून घेतलं. इथं हे कट्स लावून घेतले, दोनही बाही अशा ह्या सेपरेट केल्या आणि पुढचा जो आपला खोल शेप असतो त्याची सुद्धा इथं कटिंग करून घेतली. हा बघा, हा एकदम असा हा माशासारखा आकार आला पाहिजे. इथं बाहीची कटिंग झाली. आता बाकीचे पार्ट आपण कट करून घेऊया. बंद बाजू माझ्याकडे आणि सुटे पदर समोरच्या बाजूला आहेत. बोटनेक ब्लाउजचा गळा हा बरोबर बंद बाजूकडे आला पाहिजे अशा पद्धतीने हा पार्ट मी इथं ठेवला. आणि बघा, हा जो प्रिन्सेसचा पार्ट आहे ना याला दोन्ही बाजूंना शिलाई मार्जिन आहे, म्हणजे इकडच्या बाजूला शिलाई मार्जिन आणि त्या दुसऱ्या बाजूला आय आणि हुकच्या पट्टीसाठी सुद्धा मी शिलाई मार्जिन दिलेला आहे. तुमच्याकडे जर असे पेपर कटिंग असतील तर तुम्हाला कुठेही शिलाई मार्जिन वाढवायची नाहीये, आहे तसाच्या तसा पॅटर्न ठेवायचा आणि तो मार्किंग करायचा आहे. बऱ्याच जणी मार्किंग करताना लांबून करतात. मार्किंग करताना नेहमी फॅब्रिक चॉकच वापरला गेला पाहिजे. त्यामुळे काय होतं ना की जे आपलं मार्किंग असतं ते एकदम ॲक्युरेट येतं. इथे बघा हे सर्व मी ड्रॉ करून घेतलेलं आहे आणि जे मार्किंग केलेलं आहे ना अगदी त्यावरूनच कटिंग करायचं आहे. जास्त लांबून कटिंग करायचं नाही. त्यामुळे काय होतं ना कापड आपलं वाढून जातं आणि त्यामुळे मापे चुकतात. आहे त्या मार्किंग वरूनच आपल्याला कटिंग करायची आहे. ही सर्व माझी कटिंग झाली. आता बघा इथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्यावर सर्व पार्ट मी सेम त्याच पद्धतीने ठेवलेले आहेत. म्हणजे बघा बंद बाजूकडे बरोबर गळा आला पाहिजे आणि जे अस्तर आहे ना त्यापेक्षा अर्धा इंच सर्व बाजूंना एक्स्ट्रा घेऊन असं हे कटिंग करून घेतलेले आहेत. सर्व पार्टची आपली कटिंग झाली. इथं कापड खालच्या बाजूला व्यवस्थित सरळ यावं म्हणून मी इथं खालच्या बाजूला एक रेषा ड्रॉ करून घेतली. आणि बघा इथं आपण बाहीला कट्स देत असतो तर कट्सच्या तिथं मी इथं मार्किंग करून घेतलं. हे बघा तुम्हाला जवळून दिसेल म्हणून असं व्यवस्थित कॅमेरा सेट केला. हे दीड दीड इंचावर एक मार्किंग करून घेतलं आणि त्या पुढे आपलं 1.5 इंच अंतर असतं, बरोबर. तुम्हाला आठवत असेल अस्तर कट करताना मला कापड कमी पडलं होतं आणि मी तुम्हाला म्हटली होती की आपण याला जॉईंट न देता जो आपला ब्लाऊज पीस आहे ना तर त्यावर आता हे आपण वाढवून घेणार आहोत किंवा अशा पद्धतीने आपला बाहीचा पॅटर्न ठेवला तरीही चालतो आणि मी ते कट करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने ही सर्व कटिंग झाली आणि हे जे प्रिन्सेसचे दोनही पार्ट आहेत ना ते समोरासमोर ठेवून बघितले आणि काठा काठाने आपल्याला शिलाई देऊन द्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने हे दोनही पार्टची शिलाई करून झाली आणि जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ना तर ते कट करून घ्यायचं. सेम त्याच पद्धतीने हा प्रिन्सेसचा दुसरा पार्टही तयार केला आणि बाही सुद्धा आपण त्याच पद्धतीने शिलाई करणार आहोत. त्या दोनही समोरासमोर एकमेकांच्या ठेवून घेतल्या. त्यानंतर खालच्या बाजूने एक दाब इतपत शिलाई दिली. त्यानंतर ती आतल्या बाजूला फोल्ड करून ही पुन्हा एकदा शिलाई देऊन द्यायची आहे आणि वरच्या बाजूनेही शिलाई करून घेतली. हे बघा पुन्हा मी इथं कट्सचं मार्किंग केलं. हे का केलं, कारण त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच कापड जास्त पाहिजे आहे. बऱ्याच वेळेला काय होतं अस्तर नाहीये म्हणून आपण काय करतो कट करून देतो आणि मी इथं जॉईंट देत बसली नाही कारण माझा ब्लाऊज पीसचा कापडही थोडासा जाड होता. जर तुमचं अस्तराचं कापड सॉरी जर तुमचा ब्लाऊज पीसचा कापड पातळ असेल तर मात्र तुम्हाला अस्तराला जॉईंट द्यावा लागेल. आता बघा पाठीमागच्या भागाचं पण अस्तर आपण शिलाई करून घेण्यासाठी मध्यभागी पिन लावल्या आणि सर्व बाजूंनी शिलाई देऊन एक्स्ट्राचा कापड मी कट करून घेतलेला आहे. ही आहे वरची बाजू, बरोबर, आणि ही आहे आतील बाजू. पेपर कटिंग वर इथं डिझाईन ड्रॉ केलेली आहे. तुम्ही हीच डिझाईन घेतली पाहिजे असं नाही किंवा जे अंतर दिलं आहे तेच ठेवलं पाहिजे असं सुद्धा नाही. बघा इथं मी पेपर कॅनव्हास घेतला आणि त्यावर हा चौकोन ड्रॉ करून घेतलेला आहे आणि मी इथं वेगळी डिझाईन ड्रॉ करणार आहे. बघा, असा जवळपास असा शेप घेतलेला आहे आणि इथली रुंदी सुद्धा मी पूर्ण वापरली नाही. तुम्हाला कमी रुंदीचं आवडत असेल, एवढ्याशा जागेत तुम्ही नवीन ड्रॉइंग केलं तरी सुद्धा चालेल, किंवा बघा याच्या व्यतिरिक्त असा हा शेप घेतला तरी सुद्धा चालेल. म्हणजे तुम्हाला जे मार्किंग करून दिलेलं आहे त्यामध्ये तुम्ही कोणतीही डिझाईन घेऊ शकता किंवा अर्धा किंवा 1 इंचांनी त्याची लांबी किंवा रुंदी सुद्धा वाढवू शकता. बघा, ही डिझाईन मी मार्किंग करून घेतली आणि कॅनव्हासवर हे कट करून घेतलं. साईडने 1 इंच एवढं आपल्याला एक्स्ट्रा कटिंग करायचं आहे आणि ही इथं अशी आपण डिझाईन घेणार आहोत. आणि नंतर काय केलं, अस्तराच्या कापडावर इस्त्रीच्या साहाय्याने मी हे चिपकवून घेतलेलं आहे. हे कसं चिपकवायचं असं खूप साऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. साईडने सर्व बाजू आपण फोल्ड करून घेतल्या आणि बघा, ज्या वेळेला तुम्ही डिझाईन शिलाई करणार आहात त्यावेळेला मात्र जो ब्लाऊज पीसचा कापड आहे त्याचा मध्य आणि जी डिझाईन आहे त्याचा बरोबर मध्य काढायचा आणि इथं पिनांच्या साहाय्याने व्यवस्थित ते पॅक करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ते इकडे तिकडे मुवमेंट त्याची व्हायला नको, कारण डिझाईन एकदम मध्यातून दोन्ही बाजूंना व्यवस्थित आली पाहिजे. हे बघा, इथं शिलाई करत असताना आपल्याला अगदी कॅनव्हासच्या काठाने शिलाई द्यायची आहे, म्हणजे कॅनव्हासवरही शिलाई नाहीये आणि अस्तरावरही नाही, अगदी काठाला आहे. ही शिलाई करत असताना जो दाब आहे तो आतल्या बाजूला ठेवायचा आणि त्यानंतर कापड मूव्ह करायचं. हे बघा, सुई आतमध्ये घेतली आणि मग त्यानंतर मी कापड फिरवलं. म्हणजे अशा पद्धतीने जर का आपण कोपऱ्यांच्या ठिकाणी जर शिलाई केली ना तर एकदम छान आणि फिनिशिंग मध्ये येते. तुम्हाला आता जवळून दाखवलं की मी एकदम काठाने शिलाई घेतलेली आहे, कॅनव्हासच्या अगदी काठाने, पण कॅनव्हासवर शिलाई नव्हती. त्यानंतर आतील पार्ट हा कट करून घेतला, डिझाईनचा कट्स दिले आणि ही सर्व डिझाईन आतील बाजूला फोल्ड करून घेतली. याला छान अशी फिनिशिंग यावी म्हणून मी हे इस्त्रीच्या साहाय्याने प्रेस करून घेतलं. बघा, इस्त्री केल्यामुळे छान अशी फिनिशिंग आलेली आहे. आणि आता वरच्या बाजूने मी इथं शिलाई करून घेत आहे. एक दाब शिलाई इथं देऊन द्यायची, त्यामुळे आपली डिझाईन छान अशी व्यवस्थित दिसते. पाठीमागच्या बाजूला आपण इथं टक्स घेणार आहोत आणि बघा इथं टक्सचं मार्किंग करून घेतलं. दोनही टक्सची इथं शिलाई करून घ्यायची आहे. आणि इथं सुद्धा टक्स शिलाई करून झाल्यानंतर इस्त्री करून घेतली आणि दोनही टक्सच्या साइड्स म्हणजे शिलाई ही बाहेरच्याच बाजूला आहे. खालच्या बाजूला कमरेची पट्टी आपण जोडून घेणार आहोत, त्यासाठी 2 इंच रुंदीची पट्टी घेतली, एका बाजूने फोल्ड करून घेतली आणि अगदी नेहमीप्रमाणे एक दाब शिलाई इतपत आपण इथं कमरेची पट्टी शिलाई करून घेत आहोत. दोनही टक्सच्या तिथं मी छोट्या छोट्या चुण्या घेतल्या, त्यामुळे काय होतं की पाठीमागची जी कमरेची पट्टी आहे ती खेचल्यासारखी होत नाही. आतील बाजूने आपण हात शिलाई करणार आहोत म्हणून इथं मी कच्ची शिलाई देऊन दिलेली आहे. हात शिलाई झाल्यानंतर ती मध्यभागी जी कच्ची शिलाई दिली ती उसवली जाईल. हा बघा, अशा पद्धतीने आपला पाठीमागचा भाग शिलाई करून झालेला आहे. आता आपण पुढील भागाची शिलाई बघूया. प्रिन्सेसचे दोनही पार्ट समोरासमोर ठेवले आणि बघा ते एकमेकांवर ठेवताना जो प्रिन्सेसचा सेकंड पार्ट आहे ना तर त्याचा कोना मी पुढच्या बाजूला घेतला आणि जे मार्किंग केलं आहे ना तिथूनच शिलाईला सुरुवात करायची. त्यामुळे काय होतं की दोनही पार्ट जोडल्यानंतर कुठेही गॅप तयार होत नाही. बघा अशा पद्धतीने आपली ही शिलाई करून झाली आणि तुम्हाला इथं पफ क्रिएशन दाखवते. खूप छान असा हा पफ इथं आलेला आहे आणि हा जो कोपरा पुढे दिसतोय ना तो कट करून घ्यायचा. सेम ह्याच पद्धतीने दोनही प्रिन्सेसचे पार्ट आपण शिलाई करायचे. 2 इंच रुंदीची पट्टी घेतली आणि ती एका बाजूने फोल्ड करून घेतली. ही आपण हुक पट्टी इथं शिलाई करत आहोत. हुक पट्टी आपण वरच्या बाजूने शिलाई करत असतो. एक दाब इतपत शिलाई दिली, त्यानंतर वरच्या बाजूने दापटीप देऊन आतील बाजूला असं हे फोल्ड करून घेतलेलं आहे. जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेऊया. छान असं हे पफ क्रिएशन आलेलं आहे. बघा इथं कप्स वगैरे काहीही लावलेलं नाही तरी सुद्धा छान असा हा उभार शेप आलेला आहे आणि प्रिन्सेस मध्ये असा व्यवस्थित उभार शेप येणं खूप गरजेचं असतं. सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूचा सुद्धा प्रिन्सेसचा पार्ट इथं शिलाई करून घेणार आहोत. पहिल्या पार्टची शिलाई करताना मी वरच्या बाजूने शिलाईला सुरुवात केली आणि बघा दुसऱ्या बाजूचा पार्ट शिलाई करताना खालच्या बाजूने शिलाई केली. हे तुमचं लक्षात आलं असेल. आणि इथे बघा छान असा हा उभार शेप आलेला आहे आणि खालच्या बाजूला आपला जो योगपट्टीचा 1.5 ते 2 इंचाचा पार्ट असतो तो बरोबर सरळ आलेला आहे. बघा ह्या बाजूचा सुद्धा हा जो कोणा आहे ना निघालेला तो मी कट करून घेतला आणि छान अशी ही आपली ह्या बाजूची शिलाई झालेली आहे. आपण इथं आईची पट्टी जोडणार आहोत, त्यासाठी अस्तर आणि ब्लाऊज पीसचं कापड असे दोन कापडाच्या पट्ट्या मी एकमेकांवर ठेवून शिलाई करून घेतलेल्या आहेत. जवळपास अस्तराचं कापडाची रुंदी आहे 2.5 आणि जो आपला ब्लाऊज पीसचा कापड आहे त्याची रुंदी आहे 3 इंच. आईची पट्टी शिलाई करत असताना ती आपण आतील बाजूने शिलाई करतो तेव्हा ती वरच्या बाजूला येते, याला वाढीव पट्टी असं सुद्धा म्हणतात. आय हुकच्या पट्ट्या कशा शिलाई करायच्या याचे सविस्तर व्हिडिओ मी बनवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघा. आणि बघा आता मी इथं मध्यावर शिलाई देणार आहे कारण मी मशीनचे आय बनवणार आहे. आणि अशा पद्धतीने बघा आपली ही शिलाई झाली आणि एवढं मी मध्यावर शिलाई दिलेली आहे. जेवढं एक्स्ट्राचं कापड आहे ना तर ते आता आपण इथं कट करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने हे कटिंग करून झालं. दोनही पार्ट मी बघितले चेक करून, ते बरोबर आहेत का, तर ते बरोबर आलेले आहेत. कमी जास्त असलं तर तुम्ही थोडंसं कट करून घेऊ शकतात. खालच्या बाजूला आपल्याला कमरेची पट्टी शिलाई करायची आहे, ती एका बाजूने फोल्ड करून घेतली आणि जेव्हा आपण कमरेची पट्टी शिलाई करतो ना तेव्हा आतील शिलाई ही बरोबर एका बाजूला आली पाहिजे. मी बरोबर पुढच्या बाजूला आहे का ती चेक करून घेतली आणि त्यानंतर ही शिलाई केलेली आहे. पुढे अर्धा इंच एक्स्ट्रा कापड घेऊन अशा पद्धतीने फोल्ड करून ही फिनिशिंग करून घ्यायची आहे आपल्याला. इथं कच्ची शिलाई देणार आहोत कारण आतील बाजूला आपण हात शिलाई करणार आहोत. बघा सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची ही कमरेची पट्टी मी शिलाई करून घेतली. आता मागील आणि पुढील दोनही पार्ट आपले तयार झाले आणि वरच्या बाजूला आपण आता शोल्डर जोडून घेऊया. दोनही पार्ट एकमेकांवर ठेवले आणि इथं शोल्डरची शिलाई करून घेतली. शिलाई करत असताना बरोबर लॉक करायचं आणि बघा मी किती अंतर सोडलेलं आहे शिलाईला, जवळपास टेपच्या 3 रेषा इतपत. बऱ्याच वेळेला प्रश्न विचारला जातो की ताई शिलाईमध्ये अर्धा इंच घ्यायचं का, तर नाही, अर्धा इंचापेक्षा कमी असतात 3 रेषा, टेपच्या 3 रेषा इतपत मी इथं शिलाई घेतलेली आहे. आता आपण गळ्याला गळापट्टी जोडणार आहोत, ती आपण हात शिलाई करत असतो, त्यासाठी इथं तिरकस पट्ट्या कट करून घेतल्या आणि त्या अशा पद्धतीने एकमेकांना जॉईंट सुद्धा करून घेतलेल्या आहेत. हे बघा इथं तुम्ही बघू शकता. आणि आता आपण काय करणार आहोत की एक दाब इतपत त्याला शिलाई करून घेणार आहोत. ही पट्टी शिलाई करत असताना बघा जी शोल्डरची शिलाई आहे ना ती बरोबर पाठीमागच्या बाजूला आहे की ती एकदा चेकच करायचं. जसं मी आता चेक करून घेतलं आणि ती शिलाई पाठीमागच्या बाजूला घेतली आणि आपलं एक दाब इतपत आता पुन्हा आपण शिलाई करून घेत आहोत. दुसऱ्या बाजूच्या शोल्डरच्या तिथं सुद्धा शिलाई करायच्या वेळेला मी चेक केलं की आतील शिलाई ही पाठीमागच्या बाजूला आहे का, तर बरोबर ती पाठीमागच्या बाजूला घेतली आणि एक दाब एवढी आपल्याला शिलाई इथं देऊन द्यायची आहे. बोटनेक आहे त्यामुळे इथं आपल्याला ही जी गळ्याची पट्टी आहे ती सुद्धा कमी लागलेली आहे. त्यानंतर आतील बाजूला आपण काय कट्स देत असतो, हे आपण का देतो कारण त्यामुळे कापड खेचल्यासारखं होत नाही आणि गळ्याची पट्टी अगदी फिनिशिंग मध्ये येते. आतील बाजूला थोडंसं कापड फोल्ड करून वरच्या बाजूने आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. ही शिलाई देत असताना सर्व बाजूतील अंतर हे सेमच आलं पाहिजे आणि तुम्हाला जास्त प्रॅक्टिस नसेल तर थोडं थोडं अंतर घ्यायचं आणि शिलाई करायचं, त्यामुळे छान सुंदर अशी ही फिनिशिंग येत असते. हे बघा असं पद्धतीने माझं शिलाई करून झालं आणि आतील बाजूला जेवढं एक्स्ट्राचं कापड येतं ना ते आपण आता कट करून घेऊया. हे कापड कट करत असताना आपला ब्लाऊज पीस म्हणजे आपला ब्लाऊज कुठेही कट व्हायला नको एवढी काळजी मात्र आपण घ्यायची. बघा आता वरच्या बाजूने मी इथं 5 नंबरची शिलाई देणार आहे कारण आतील बाजूला मी हात शिलाई करणार आहे आणि ही वरती आपण कच्ची शिलाई म्हणजेच 5 नंबरची शिलाई दिलेली असली की उसवायला आपल्याला सोपं जातं, किंवा ही शिलाई तुम्हाला द्यायची नसेल तर तुम्ही इस्त्री सुद्धा करून घेऊ शकतात, त्यामुळे ही खूप छान फिनिशिंग येते आणि हात शिलाई झाल्यानंतर आपल्याला शिलाई सुद्धा उसवावी लागत नाही. आता बघा बाही जोडताना मी पुढील जो खोल शेप असतो बाहीचा तो बरोबर पुढच्या बाजूला घेतला आणि इथं मी बाही शिलाई करून घेतलेली आहे. बाहीची मला व्यवस्थित रुंदी पुरलेली आहे, कुठेही कापड खेचावं लागलं नाही, कट्सला कट्स मॅच झाले.
सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा बाही आपण शिलाई करून घेत आहोत. दुसऱ्या बाजूच्या बाहीची शिलाई करताना ती पाठीमागच्या बाजूने शिलाईला सुरुवात केलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं दोनही बाह्यांची आपली शिलाई करून झालेली आहे, बघू शकतात तुम्ही. आणि त्यानंतर आता आपण फिटिंग करून घेऊया. फिटिंग ही आपण लॉक सिस्टमची करणार आहोत, म्हणून आधी बाहेरच्या बाजूने एक शिलाई देऊन द्यायची आणि थोडंफार काही एक्स्ट्राचं कापड असेल तर कट करून घ्यायचं, जसं मी आता व्हिडिओत दाखवलं त्याप्रमाणे. त्यानंतर आतील बाजूने पुन्हा एकदा काठाने शिलाई द्यायची आहे, बरोबर. त्यानंतर कमरेचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग आणि दंडघेराच्या निम्मी, असं जे काही तुमचं माप असेल ते मार्किंग करून घ्यायचं आणि फिटिंगची एक शिलाई देऊन द्यायची. त्याच्याच बाजूला फिटिंगच्या 3 शिलाई द्यायच्या आहेत. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते. इथं मी या 3 शिलाई करून घेतल्या. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा फिटिंग केली आणि इथं आपला पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. छान असा हा पफ आलेला आहे आणि बघू शकतात तुम्ही खालच्या बाजूला बरोबर योगपट्टीच्या तिथं आपलं 1.5 ते 2 इंचापर्यंत असं सरळ अंतर आहे. आणि ही आहे पाठीमागची बाजू. पाठीमागच्या बाजूला अशी ही डिझाईन घेतलेली आहे. बघा, तुम्हाला दिसावं म्हणून मी आतमध्ये पेपर ठेवला. छान अशी ही पाठीमागच्या भागाची डिझाईन आलेली आहे. आणि बघा, या ब्लाऊजचा तुम्हाला फायनल लुकही मी इथं दाखवलेला आहे. याचा पाठीमागच्या बाजूचा हा गळा आणि पुढील बाजूला सुद्धा छान अशी या ब्लाऊजची फिटिंग आलेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.